काय झालं? काय झालं? तेच ना. येस. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागतच आहे. हा व्हिडिओ, ही मुलाखत बनवायचं कारण हे तसंच आहे, कारण आत्ताच आपण मुळशी तालुक्यातलं एक नामांकित गोठवडे गावामध्ये एक नामांकित मैदान झालं. या मैदानाचं फायनल आटपून आपण मी घरी निघालो होतो. तिथल्या प्रथम क्रमांकाच्या बैल मालकांची मुलाखत घेतली आणि त्यानंतरनं मला मोहिल शेठचा फोन आला की ताबडतोब तुम्ही गोठ्यावरती या. त्यामुळे मोहिल शेठने बोलवलं तर म्हणले काय झालं, तर म्हणले काय असेल ते ताबडतोब तुम्ही इथं यायचं. म्हटलं मला जवळच आहे, मी येतो. मी पूर्णपणे ह्याला गेलो होतो, फार चांदणी चौकापर्यंत गेलो होतो, पण परत माघारी आलो. तर मोहिल शेठ काय झालं, काय सांगाल?
बैल सेमीला पळून आला. वर आल्यावरती जरा त्या रस्त्याच्या कडेला नाही का बैलाचा पाय जरा आचाकला.
बरं.
थोडंसं बैलाला लागलं नाही, बैल पाय काढायला लागला. पण पहिला काय एवढा काढत नव्हता.
बरं.
पण फायनलला खाली गेल्यावर बैल पूर्णच लांगायला लागला नाही का, म्हणजे पाय, हा एक पाय उचलूनच धरला बैल, तीन पायावर उभा राहायला लागला.
म्हणजे पायच उचलून धरला. बरं बरं.
तर त्याच्यानंतर मग बैल फायनलला पळून सुद्धा 2 नंबर केला. बैल फायनलला 3 पायावर पळाला.
तीन पायावरती पळाला.
हो.
हां, त्याचबरोबर मित्रांनो आता तीन पायावरती पळून सुद्धा त्याने 2 नंबर केला. आज त्याच्याबरोबर कोण होतं जोडीला?
आज गोटावड्याचा असा लक्षा.
कशी पळाली जोडी?
गाडी चांगली पडली, 1 नंबर पडली.
बरं. मित्रांनो म्हणजे आता पाहू शकता तुम्ही इकडं त्याला उभं पण राहता येत नाही, बसण्याचा तो प्रयत्न करतोय. आणि हो, मी तुम्हाला ते विचारलं नाही, तो आत्ता जो व्हिडिओ चालला आहे मग तो आत्ताचाच आहे का व्हिडिओ? आत्ता सोशल
हो, आत्ता गोठ्या आल्यावर तर बैल पूर्णच पाय काढायला लागला नाही का.
पूर्ण पाय काढायला लागलाय. डॉक्टरांना बोलवलं कसं काय?
हो, डॉक्टर येऊन गेले आत्ताच.
डॉक्टर गेले, बसला बिचारा. तर मग आता काय कसं काय नियोजन, किती दिवस मैदानात दिसणार नाही?
नाही, बैल आता पूर्ण नीट झाल्याशिवाय तर बाहेर नाही काढणार.
नीट झाल्याशिवाय पूर्ण बाहेर काढणार.
नाही काढणार.
मित्रांनो, बकासूरला पायाला थोडीशी दुखापत झालेली आहे, तर आता आपल्याला मैदानात लवकर काय दिसणार नाही जोपर्यंत तो कव्हर होत नाही तोपर्यंत.
हो.
ज्या दिवशी तो कव्हर होईल त्या दिवशी तो दिसेल. बाकी मैदान कसं झालं आजचं गोठाड्याचं?
आजचं मैदान एक नंबर झालं आणि चांगलं मैदान झालं, गावचंच मैदान होतं आणि चांगली गाडी पडली आज.
आणि आयोजन नियोजन कसं करण्यात आलं?
एक नंबर नियोजन आयोजन होतं.
बरं बरं. आणि गाडी कोणी चालवली आज?
संतू ड्रायव्हर मोरगाव.
तिन्ही फेरं त्यांनी चालवले ना?
हां, तिन्ही फेरे त्यांनी चालवलं.
तिन्ही फेरं त्यांनी चालवली. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो. आणि आता आपल्या समवेत वैभव मामा आहे. वैभव मामा, काय सांगाल, म्हणजे एकंदरीत काय घडलं सेमी झाल्यानंतर?
नाही, बैल खाली सेमी पळून आल्याच्या नंतर आपल्याला एवढं जाणवलं नाही. थोडासा बैल नेमकं तो थोडासा जॉईंटला बैल थोडासा पाय धरत होता, पण तेव्हा काय एवढं जाणवलं नाही आपल्याला. मला वाटलं की थोड्याशा पत्र्या निघल्यामुळे बैल असं करतोय काय, खेळं निघलेलं आहे पत्र्याचं, मला असं वाटलं त्याच्यामुळे बैल करतोय काय.
हां हां हं. हां.
पण बैल खाली नेला, बैल खाली नेल्याच्या नंतर मी तर वर आलतो गाडी झोपून.
हं.
पण नंतर पोरांना महिला कळलं, मग आणि तापकीर आमच्या त्यांना कळलं वाटतं बैल पाय धरतोय.
हं.
पण खाली नेल्याच्या नंतर आणि नंतर पळवलं नाही.
हं.
पण लोकांमध्ये वेगळी चर्चा चालू होते की का नाही पळवला, काय असं तसं नाही का, भागातलं मैदान आहे का म्हणून त्यांनी म्हणजे लोकांच्या मनातले विचार ते आपण सांगू शकत नाही.
बरोबर आहे. हां हां. हं. हं.
तर मग त्यांच्या विचाराने त्यांनी बैल पळवला. पण वर आल्याच्या नंतर बैल माहिती तुम्हाला सांगतो, बैल पहिल्या उडी बसून तुम्ही बघा, बैल वरपर्यंत तीनच पाया बैल पळत होता. बैल पाय असा ठेवत नव्हता बैल खाली, तरी बी त्यांनी त्याच्या एमचे 2 नंबर केला.
हं.
आणि त्यांनी पण दाखवून दिलं की थोडा अजून म्हणजे आपल्याला पण वाटतं की थोडा अजून 50 फूट पडला असतं त्यांनी वेगळं चित्र असतं. ते बैल आता जवळ कवर नाही तर बैल बाहेर दिसणार नाही.
बरं बरं. त्यावर का आणि जोडी कशी पळाली?
गाडी चांगली पळाली. पायरा आमच्या मावळ मुळशी तालुक्याचे अध्यक्ष अजित शेठ बेगडे त्यांचा मला फोन आलता की 2-3 दिवसापूर्वी आमचं नियोजन झालं की गाडी आपण हाणू असं, तर म्हणलं चालतंय.
हं. हं. हं.
आणि मोहिलच्या गावातलाच बैल तो गावचा साज पळाला म्हणलं, हा घरचाच साज पळाला का, चांगली गाडी, गाडी पण चांगली पळाली, सेमीला चांगली गाडी पळाली, फायनलला बी पळाली असती, पण थोडंसं पायामुळं बैलाला दुखापत.
गावचा साज म्हणजे घरचाच साज पळाला. गाडी पण सुंदर पळते. हं. तुम्हाला खाली गेल्यानंतर समजलं सगळं?
हो, खाली गेल्यावर समजलं, नाही तर वर समजलं असतं ना आपण रिक्स नसती घेतली, पण खाली गेल्यावर समजलं आपल्याला बैलाला जास्त झाले.
बर बर बर.
पण
ते जोडी परत पळताना दिसेल का?
100% दिसणार झाले. आम्ही त्या दिवशी तर मग आम्ही बक्षीस घेतानीच मला शेठ बोलले की आता हे लवकर मैदान तिथं पळू आपण.
हं. बरं बरं. म्हणजे
त्यांना बोललो चाललं पळून आपण, काय विषय नाही.
आता डॉक्टरांना बोलवलं कसं काय?
डॉक्टरांना बोलवले, डॉक्टर म्हणले हाडाला तर काय मार नाही लागलेला, फक्त शिर उशीर चढली असेल, नाही तर बैल आचाकला असेल, पण सकाळपर्यंत जर नाही कवर झाला तर मग आपल्याला शिरवळला बैल न्यायला लागेल.
हां. बर बर बर. शिरवळला नेणार आहे.
हो.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता, अखंड हिंदुस्थानचा आवडता, महाराष्ट्राची आणबान शान असणारा दशम हिंदकेसरी बकासूर लवकर नीट व्हावा म्हणून मी आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत असणाऱ्या वीरच्या श्रीनाथ म्हस्कोबा चरणी प्रार्थना करतो. लवकरच तो आपल्याला मैदानामध्ये दिसेल. आणि आता मामा आहेत आपल्यासमोर. मामा, काय सांगाल?
तुम्ही मैदान पाहायला आला होता का?
नाही.
हं? बकासूरला तुम्ही येताना पाहिलं, मग ते कसं काय जाणवलं तुम्हाला घरी आल्यानंतर?
नाही, जाणं फोन आला मला मैदानावरूनच फायनल झाल्यावर.
हं, हं,
दुसऱ्यांचा बैल लंग होते, मग डॉक्टरला बोलावलं, डॉक्टर लगेच 5 मिनटात आला.
हं,
ते म्हणले आता इंजेक्शन दिले, सकाळ जर फरक पडला तर ठीक आहे, नाही तर मग तुम्ही 12-1 वाजता शिरूरला घेऊन या, मी येतो तुमच्या संग.
हं, बरं बरं. आता काय किती वेळ उभा, किती वेळ राहतोय आता सध्याच्याला, का नाहीत राहतो उभा?
नाही, 5-10 मिनटं उभा राहतो, लगेच बसतो खाली.
लगेच बसतोय. असं कधी बसायचं का लगेच खाली?
नाही नाही नाही.
असा लगेच कधी खाली बसत नव्हता आणि प्रवास पण नव्हता झाला.
बैलाला उलट आता प्रवास पण नव्हता झाला.
आणि त्याची कासावीस चालली आहे, त्याचा पायाला पाय हलावतोय आणि वेदना पण होत असतील, तो बघतोय पण.
हा, पाय हलवतोय तो बैल. हम्म.
लवकर बरा हो. अजून काय सांगाल, मैदान कसं झालं?
मैदान छान छान झालं आहे.
सगळं व्यवस्थित झालं.
हो, व्यवस्थित झालं.
आता साधारणतः काय किती दिवस नसेल, काय दिसेल काय ते चित्र कवर होच तोपर्यंत नाही,
नाही, आता बैल कवर होतो काय त्याच्या होईन तो महिना काय होईन तोपर्यंत, नाही तर डायरेक्ट आपल्या कोरेगावच्या मैदानात दिसेन आपल्याला बैल.
डायरेक्ट कोरेगावच्या मैदानात जर कवर झाला तर, कवर झाला तर कोरेगावच्या मैदानामध्ये दिसणार आहे.
कवर झाला तर.
तुम्ही पाहू शकता तो पाय कसा हे करतोय, त्याच पायाला त्याला हे झालेलं आहे पुढचा ह्या साईडचा. आणि त्याला मामा वेदना पण होत आहेत का हो?
हो, वेदना होतात ना, ते असं कधीच थांबत नाही शांत.
शांत असं थांबतच नाही. डॉक्टरांनी का गोळ्या वगैरे दिली?
नाही, इंजेक्शन मारले 2-3.
इंजेक्शन दिले.
हो.
बरं, इंजेक्शन दिले डॉक्टरांनी, पेनकिलर दिलेले आहेत. मित्रांनो, म्हणजे मुलाखत घ्यायची नव्हती, मात्र फॅन्सच्या मनामध्ये शंका निर्माण होऊ नये. आत्ता मी येत असताना ते एक स्टेटस बघितलं की बकासूरचा तो व्हिडिओ, मला वाटलं जुना वगैरे असेल, पण ते आता त्या व्हिडिओवर प्रचंड viral होणार आहे तो गोठ्यात चालत येत असताना, त्यामुळे त्याच्या अगोदरच ही मुलाखत घेऊन टाकली. बैलगाडी शौकीन जे आहेत, बकासूरचे लाखो करोड फॅन्स आहेत, त्यांच्या मनामध्ये काही येऊ नये. बकासूर अगदी व्यवस्थित आहे, त्याला किरकोळ अशी पायाला दुखापत झालेली आहे, लवकरच तो आपल्याला मैदानामध्ये दिसेल. आपण श्रीनाथ म्हस्कोबाच्या चरणी प्रार्थना करूया, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करूया की लवकरच आपला दशम हिंद केसरी बकासूर मैदानामध्ये दिसूया. धन्यवाद.